पार्थ पवार जमीन खरेदी प्रकरणी अजित पवार यांनी पुन्हा एकदा भाष्य केलंय, पाहूयात.
या केसमध्ये पार्थ पवार सकृतदर्शनी दोषी आहेत की नाही?
त्यामध्ये कागदपत्र सगळी न बघता, खरं काही आम्ही व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस टॉपचे जे वकील असतात त्यांना ते सगळं तपासायला सांगतो, त्यांना ते सर्च करायला सांगतो आणि त्यांनी ते सर्च आणि तपासलं आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा ही जमीन तुम्ही घेऊ शकता, तर आपण पुढं पावलं टाकतो.
जर
असं
पवारसाहेब बोलताना असं म्हणाले की पार्थदादांवरती गुन्हा दाखल करावा अशी विरोधकांची मागणी आहे. पवारसाहेब म्हणाले की राज्याचे गृहमंत्री सांगू शकतील. मुख्यमंत्री असं म्हणाले की हे प्रकरण गंभीर आहे, तर मग पार्थ पवारांवरती गुन्हा का दाखल नाही याचं उत्तर गृहमंत्री देतील. मात्र या सगळ्या प्रकरणामधून तुम्हाला अडकवण्याचा किंवा राजकीय दबाव तुमच्यावरती टाकण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं.
हे का असं काही मला वाटत नाही. मी त्याच्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्टेटमेंट बघितलं, त्यांनी असं सांगितलं की त्या व्यवहारात ज्यांनी कोणी ते रजिस्ट्रेशन केलं कागदपत्र न बघता, ज्यांनी तिथं रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन सह्या केल्या, त्याच्यामध्ये तीन लोक त्यांना मिळाली आणि मग त्या तीन लोकांच्यावर त्यांनी एफ आय आर केली. सह्या करणारा, दुसरे पण सह्या करणारा आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा, असं ते झालंय. आणि त्याच्यामुळं ही गोष्ट स्वतः रेव्हेन्यू मिनिस्टरनी सांगितलेली मी ऐकली, त्याच्यावर त्या तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला असेल.
दादा, या कंपनीतले आकडे जे आहेत त्या आकड्यांमध्ये पार्थ पवार हे नव्याण्णव टक्के आहेत आणि एक टक्के दिग्विजय पाटील. त्यांना ते अधिकार दिलेले होते व्यवहाराचे, मात्र त्यांच्यावरती नव्याण्णव टक्के जे नव्याण्णव टक्के मालक आहेत त्यांच्यावरती कुठली कारवाई झाली नाही आणि एक टक्क्याचे मालक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली. त्यामुळे पार्थ पवारांवरती कारवाई करावी अशी मागणी अंबादास दानवेंनी केली.
हे का ज्यावेळेस चौकशी करतात, अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते होते माजी, यांना निवडणुकीच्या काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार. शेवटी सरकार, सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये पुढे जातं. उद्याच्याला चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी पुढे होईल ना. इव्हन एकनाथराव शिंदेंनी पण तेच सांगितलंय किंवा त्यांना विचारलं तुमच्यासारख्या पत्रकार मित्रांनी, एकदा चौकशी होऊ द्या आणि चांगली टीम लावलेली आणि कुठेही सरकारने त्याच्यामध्ये एफ आय आर करायला दिरंगाई लावली. तुम्ही बघा सगळ्या गोष्टी तातडीनं त्याच्यामध्ये केलेल्या आहेत.
एक गंभीर गोष्ट आहे
दादांची
दादा, काल तुम्ही घोषणा केली की व्यवहार रद्द झाल्याची माहिती तुम्हाला मिळ- दिली गेली, पण प्रत्यक्षात तो व्यवहार रद्द झालेलाच नाही असं मतदान शुल्क कार्यालयात सांगितलं.
उपमुख्यमंत्री म्हणून.
मला काल तशी बातमी कळली गेली म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तिथं जाऊन त्यांनी सह्या केल्या म्हणून कळलं.
आता ते कळल्यावर मी सांगितलं. आता त्याच्यामध्ये काय झालं पुढं काय नाही झालं, आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे आणि आता चौकशी होणार आहे. त्याच्यावर चौकशी करणारी समिती महत्वाची आहे, ती आता याच्यात बारकाईने चौकशी करेल.
दादा, यातल्या दोन्ही गुन्ह्यांमधला गंभीर विषय हा आहे की या दोन्ही ह्या सरकारच्या म- मालकीच्या जमिनी आहेत. उतार्यावरती सरकारचा कब्जा हक्क आहे. बोकडच्या जमिनी
आणि अजूनपर्यंत त्या ज्यांचा व्यवहार झाला त्यांना तो जमिनीत हे पण मिळालं नाही, पजेशन पण मिळालं नाही आणि त्यांना तिथं जाताही आलेलं नाही.
इतर हक्कांमध्ये सुद्धा नोंद नाही.
नाही, पोझिशनचा प्रयत्न झाला होता माझ्या माहिती प्रेमध्ये
पजेशन झालंय का?
नाही, पण प्रयत्न झाला होता.
प्रयत्न झाला होता, प्रयत्न अंती परमेश्वर. परंतु मला ते आज पजेशन नाही एवढंच मला माहिती.
मुद्दा हा होता की सरकारी जमिनी अशा प्रकारे
हो, तू म्हणतोय ते बरोबर आहे. त्याच्यामुळं आपला सरकारचा जो रजिस्टर आहे, रजिस्टर ऑफिसचा जो ऑफिसर आहे, त्यांनी ते थांबवायला पाहिजे होतं ना. अशी असे तर व्यवहार होताच का म्हणे.
दादा दादा मोडस ऑपरेंडी अशी आहे, त्या प्रॉपर्टीवर भूमी अभिलेखकडे जायचं, नावं चढवायची इतर हक्कातली, ती मुख्य याच्यात आणायची, नावं चढून मग खरेदी खत करायचं आणि ताबा मारायचा. हे लिटिगेशन करणारी टोळी आहे बेसिकली, अनेक टोळ्या आहेत.
तुम्ही तुम्ही पत्र तुम्ही म्हणताय ते माझ्याही कानावर आलेलं आहे, म्हणूनच मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो आपल्याला सांगतो की ह्या संदर्भामध्ये हे जे काही आहे त्याच्यात नक्की विकास खारगे आणि त्यांची टीम त्याचाही नक्की तपास करतील.
याचे हे थांबण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
मी पण त्यांची भेट झाल्यावर सांगतो की बाबा अशा पद्धतीनं मला पत्रकार परिषदेमध्ये अभ्यासू पत्रकारांनी फार खोलात जाऊन हे प्रश्न विचारलेले आहे. त्याच्यामुळे आणि ते खरोखरीच मी तुमचं कौतुक करतो, हे उद्याच्याला राज्याच्या पण हिताचे आहेत. आपला टॅक्स जो असतो तो टॅक्स पण बुडता कामा नये, परंतु कारण नसताना हे जे काही मोडस ऑपरेंडी चालते ते पण बंद झालं पाहिजे.
मोडस ऑपरेंडी
दादा, अं, तुम्ही आता ह्यापुढे पार्थ पवारांना काही सल्ला दिलाय का? लोकांना व्यवहारिक काय सांगितलं का?
नाही नाही, हो का, कुणालाही मी तर एक सल्ला कालच दिलेला आहे प्रशासनाला.
काय पार्थ दादांना?
ऐका ना बाबा, की बाबा इथून पुढं माझ्या जवळचे लांबचे कुणी नातेवाईक अशा पद्धतीनं काही गैरव्यवहार करत असतील किंवा चुकीचं करत असतील किंवा कुणाच्या सांगण्यावरून त्यांच्याकडनं चूक घडत असेल आणि ती तुमच्या लक्षात येत असेल तर ते अजिबात करत जाऊ नका. त्याच्यामध्ये अजिबात कुणाच्या दबावाला घाबरू नका. मी कालही नियमावर बोट ठेवून चालणारा एक कार्यकर्ता होतो, आजही आणि उद्याही राहणार आहे. मी असल्या कुठल्या गोष्टीचं कधीच आयुष्यात समर्थन करणार नाही, मला ते पटतच नाही. एक एक थांब रे, एक थांब जरा तुझं. आणि हे सगळं होत असताना ह्यामध्ये मी पार्थला, माझं काल काय झालं, माझे काल पण उशिरापर्यंत सगळे कार्यक्रम चालले आणि तिथून मी डायरेक्ट
हे
निघालो आणि इकडं आलो. पार्थ मुंबईमध्ये, मी उद्या रात्री मुंबईत जाणार आहे, परंतु मी मुंबईत गेल्यावर त्याला सांगणार आहे की हे जे काही प्रकरण झालं, हे प्रकरणावरून काही गोष्टी तुम्ही लोकांनी पण शिकल्या पाहिजेत, कारण माणूस अनुभवातनं नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय, त्याची सुरुवात आहे. तर पुन्हा अशा कुठल्याही पद्धतीनं काही लोकांनी काही फार आपला ज्यांच्यावर विश्वास असतो त्यांनी विश्वासाने काही गोष्टी सांगितल्या तरी त्याच्यातल्या तज्ज्ञ माणूस जो असतो, भले त्याला फी द्यावी लागली तरी चालेल, म्हणजे वकिलांना वकील सल्ला द्यायला ॲडवाइस द्यायला हे करतात ना, त्याच्या प्रकारचा चांगल्या आपल्याकडे चांगले ॲडवायझर आहेत, चांगले वकील आहेत, चांगली टीम आहे, त्यांचा सल्ला घ्यावा आणि पुढे जावं.
चुकीची लोक संपर्कात आल्यामुळे पार्थदादा फसले गेले असं वाटतं का?
तुम्ही त्या दिवशी पहिल्या दिवशी क्लिअर केलं, पहिल्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं की बाबा हा व्यवहार झालाय तो चुकीचा आहे आणि हा व्यवहार होत असताना मला माहिती नव्हतं. तीनशे चारशे कोटी रुपयांचा व्यवहार होताना वडील म्हणून पार्थ पवारांनी तुम्हाला विचारलं नाही का की एवढे पैसे मी इन्व्हेस्ट करतोय ह्या
अरे पैसे सुद्धा इन्व्हेस्ट केले नाही तर कशाचा? अरे एकदम एक रुपया इन्व्हेस्ट केला नाही बाळा, मी ते सगळं बघितलं. तीनशे कोटी कशाला म्हणतात? <laughs> एक रुपया त्याच्यात तेच मला कळत नाही की ते समोरच्या पार्टीने पण एक रुपया न घेता कस काय हे केलंय, काय ते गडूभंगालच आहे.
मुद्दा हाच आहे दादा, चुकीची लोक संपर्कात आल्यामुळे पार्थदादा फसले गेले.
अहो म्हणून त्याचीच चौकशी करतोय ना बाबा. आता कोण फसलं, प्रश्न विचारणारा फसला का आणखी कोणी फसलं ते विचारतोय.
दादा आता
कोण चौकशी केल्याशिवाय कळणार नाही. चुकीचे लोक अधिकारी होते का आणखीन कोण होते ते चौकशी झाल्यावर सांगतो ना, अशीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतो.
दादा ते आता ते सनी फुलमाळी भेटला, ते नंदीवाल्याचा पोरगा आहे, गोल्ड मेडल काय बोलले, आश्वासन काय देणार आहे तुम्ही त्याला?
अरे त्याचं कौतुक केलं, त्याला शुभेच्छा दिल्या, त्याला शॉल दिली आणि आपण अशा पद्धतीनं वेगवेगळी मेडल मिळवल्यानंतर जागतिक स्तरावरचं मेडल तू समजा ऑलिम्पिकचं किंवा विश्वविजेत्यामध्ये तुझी गणना झाली तर तुला आम्हाला सव्वा दोन कोटी रुपये द्यावे लागतात. परवा तीन मुलींना आपल्या ज्या भगिनी होत्या ज्यांनी खरोखरीच जगामध्ये आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं आणि बरेच वर्षाचं आमच्या आपल्या भारतीयांचं स्वप्न होतं, कुठलं पारितोषिक जिंकलं. आज शनिवार रविवार आहे, मी माझ्या ऑफिसला सांगितलं सोमवारी चौकशी करा आणि तोही एकदम ह्याच्याच मतदारसंघातला आहे, ह्याच्याच मतदारसंघातला आहे, गरीब आहे, पालामध्ये राहणार आहे, पालामध्ये.
गोल्ड गोल्ड मेडल आम्हीच बोललो.